अखेर त्या शिक्षकाने मागितली माफी. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त ॲग्रिकल्चर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याप्रसंगी प्रतिमा पूजन करीत असताना पी एच वंजारी यांच्या पायात बूट राहिल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे जिल्हा परिषदेचे उपशिक्षण अधिकारी युनुस पठाण यांना निवेदन देण्यात आले होते. या शिक्षकाने जाहीर माफी मागावी, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला होता. त्यानंतर ॲग्रिकल्चर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या मुख्याध्यापिका मीना वळवी यांनी नोटीस बजावत समज देण्यात आली व माफीनामा लिखित स्वरूपात घेतला. एच वंजारी यांनी तात्काळ मीडियासमोर बहुजन समाजाची सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेच्या समोर जाहीर माफी मागितली.
प्रफुल्ल कुमार हरिवंजारी, उपशिक्षक, agricultural high school, junior college, Khanbara, नम्रपणे निवेदन करतो की दिनांक तीन एक दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी आमच्या शाळेमध्ये स्काउट विभागामार्फत क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यां जय यांच्या जयंतीनिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. सदर कार्यक्रम हा शेवटच्या तीस मिनिटामध्ये, म्हणजेच शेवटच्या तासाला हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं, स्काउटच्या तासाला. तर स सदरील कार्यक्रम हा थोडासा घाईमध्येच झालेला होता. क वेळ कमी असल्यामुळे कार्यक्रमाला घाई झालेली होती. विद्यार्थ्यांना मैदानावर बसवणं, तसंच प्रतिमा पूजन आणि वक्त्यांची भाषणं अशा पद्धतीचा हा कार्यक्रम असल्यामुळे वेळ फार कमी होता. तर अशा प्रसंगी प्रतिमा पूजन करत असताना मान्यवरांनी प्रतिमा पूजन केल्यानंतर किंवा प्रतिमा पूजन करीत असताना माझ्या पायामध्ये अनावधानाने बूट राहिलेत, त्याबद्दल मला खरोखर पश्चाताप होतो आहे. ती बाब माझ्या लक्षात आल्यानंतर मला खूप दुःख झाले आणि मी स्वतः बहुजन समाजाचा असल्यामुळे हा अपमान माझा स्वतःचा देखील आहे याची मला जाणीव आहे आणि मी संपूर्ण बहुजन समाजाचं तसंच माळी समाज महाराष्ट्र यांचं यांची दिलगिरी व्यक्त करतो, जाहीर माफी मागतो आणि याच्यापुढे माझ्याकडनं भविष्यात कधीही अशी चूक होणार नाही याची ग्वाही देतो.